तर लोकसभा निवडणुकीसाठी AirStrike हा भाजपचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असणार आहे. गीतकार प्रसून जोशी हे भाजपसाठी राष्ट्रभक्तीपर गीत लिहिणार आहेत.
लोकसभेसाठी भाजप AirStrike ला मुद्दा बनवणार. प्रसून जोशी भाजपसाठी राष्ट्रभक्तीपर गीत लिहिणार. देशभक्तीच्या मुद्द्यावर भाजप फ्रंटफूटवर खेळणार. लोकसभा निवडणुकांसाठी AirStrike ला भाजपकडून प्रचारकी मुद्दा बनवण्यात येणार आहे. भाजपनं या रणनीतीवर काम करायला सुरुवात केली आहे. 2019च्या रणसंग्रामात भाजप राष्ट्रवादाच्या मुद्द्यावर फ्रंटफूटवर खेळणार आहे. इतकंच नाही तर देशभक्तीपर एक नवीन गीतही तयार केलं जात आहे. विशेष म्हणजे गीतकार प्रसून जोशी भाजपसाठी हे गीत लिहिणार आहेत.
भारतीय जनता पार्टी पाकिस्तानवर केलेल्या AirStrike चा उपयोग करेल आणि राजकारण करेल अशी टीका आमचे विरोधक करतायत. ह्या टीकेमध्ये काही तथ्य नाही, कारण देशातल्या जनतेला या AirStrike बद्दलचं सर्व सत्य माहिती आहे. सरकारने योग्य भूमिका घेतली याबद्दल जनतेचं एकमत आहे आणि जनतेच्या मनामध्ये जनतेने सरकारने उचललेल्या पावलाबद्दल अत्यंत आनंद आहे, अभिमानाची भावना आहे. त्यामुळे जनतेच्या आनंदाच्या आणि अभिमानाच्या भावनेचं राजकारण करण्याची गरज आम्हाला वाटत नाही.
सूत्रांच्या माहितीनुसार पुलवामा अतिरेकी हल्ल्यानंतर भाजपनं लोकसभा निवडणुकांसाठीच्या रणनीतीत बदल केलाय. भाजपचा मुख्य भर आता देशभक्तीवर असणार आहे. याचाच अर्थ साफ आहे की पाकिस्तानवर केली गेलेली AirStrike हाच भाजपसाठी प्रचाराचा मुख्य मुद्दा असेल.
तर गाणे कोणी काही लिहू शकताय आणि गाण्याचा वापर करून मतं मिळवता येत नाही. आता लोक विचारताय, त्याचे उत्तर देण्यासाठी गाणे तयार करा. उरी, पुलवामा, पठाणकोटची जबाबदारी कुणावर, त्यांच्यावर काय कारवाई झाली याच्या पण गाणं तयार करा आणि जनतेला सांगा.
बालाकोटमध्ये हवाई दलानं केलेल्या कारवाईचा सगळ्या देशाला अभिमान आहे. राजकारणी मात्र मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांच्या आकड्यांच्या खेळात दंग आहेत. निवडणुकीच्या तोंडावर AirStrike सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये कलगीतुरा सुरू झालाय. या राजकारणानं देशाच्या अस्मितेला धक्का लागू नये हीच अपेक्षा. Bureau report, Saam TV.